नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळातील आणखी एक निर्णय बदलण्यात आला आहे. ठाणे भाईंदर बोगदा उन्नत मार्गाच्या दोन निविदा रद्द करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या इशाऱ्यानंतर थेट निविदाच रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. एकनाथ शिंदे सरकारच्या काळातील निर्णय रद्द करण्याची मालिका सुरू झाली आहे. आता मीरा भाईंदर ते गायमुख उन्नत आणि भुयारी मार्ग प्रकल्पासाठी काढलेल्या दोन निविदा रद्द करण्यात आल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर एकनाथ शिंदेंसाठी हा मोठा धक्का असल्याचं म्हटलं जात आहे. तर आता एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात जे जे निर्णय झाले ते निर्णय रद्द करण्याच्या घडामोडी आता या सरकारमध्ये चालू झाल्या आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? सरकार आता एकनाथ शिंदे यांचा हळूहळू गेम करत आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. राजकीय अपडेटसाठी आत्ताच आपल्या राजकीय वादळसाठी चॅनलचा सबस्क्राईब करा.